अमरावतीमध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी मुली येतात आणि नंतर काही अशा घटना घडतात, त्याच्यानंतर मग पालक स्वतःला एकटे समजतात आणि मुलींसोबतही अशा घटना घडतात की ती कोणाला सांगू शकत नाही, ते असुरक्षित आहेत असं त्यांना वाटते. काय तुमच्या प्रतिक्रिया एकूण ग्रामीण क्षेत्रातील येणाऱ्या मुली या असुरक्षित आहेत? नुकतीच आकांक्षा बोबडे हिची हत्या करण्यात आली, हत्या करून तिला फाशीवर लटकवण्यात आलं, यामध्ये सुद्धा तपास सुरू आहे गाडगेनगर पोलिसांचा. काय प्रतिक्रिया तुमची?
नाही, तुम्ही जे म्हणता ते अगदी खरं आहे. कारण अ, मुली अ, कुठेच सुरक्षित नाही. घरात पण नाही, घराबाहेर पण नाही, I T क्षेत्रात पण नाही. मंदिर, मस्जिद, मठ, धार्मिक स्थळं कुठेच मुली सुरक्षित नाही आहे. शासनाच्या खूप योजना आहे. तुम्ही अर्जंट कॉल करा, महिला हेल्पलाईन वापरा, सगळं आहे. पण त्याला त्या फक्त कागदावरच आहे. पाहिजे तेवढा अ, सक्षम, सुरक्षित आणि अ, भरपूर अ, त्याचा फायदा बायकांना खूप मोठ्या प्रमाणात होतो असं काही होत नाही. आकांक्षाची जी घटना आहे, अशा घटना यापूर्वीही झालेल्या आहेत. पण मला असं वाटते महिला सुरक्षिततेचा मुद्दा हा पोलीस खात्याशी संलग्न येतो. आमची खूप दिवसाची मागणी आहे की महिलांसाठी स्वतंत्र पोलीस खातं वगैरे असावं, ते अजून झालेलं नाही आहे. महिलांच्या अत्याचारावरचे प्रमाण अधिकाधिक वाढत आलेले आहे. अ, त्याच्यामुळे मला वाटतं पोलीस विभागाने अ, गांभीर्याने अशा घटनांची नोंद घेऊन तात्काळ उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. अ, किंवा मग मुली जर भाड्याने राहत असेल तर घरमालकाचं काम आहे, आमच्याकडे हे भाडेकरू राहते, त्याची पोलीस स्टेशनला रितसर अ, नोंद करणं, त्यांच्याकडे देणं, तसा एक फॉर्म येतो तो करणं, ते पण एक गरजेचं आहे. आणि अ, अ, घरमालकाने सुद्धा अ, तेवढंच अ, जबाबदारीने जबाबदारी घेणं गरजेचं आहे. जर गावखेड्यातल्या मुली कोणाच्या लेकीबाई आपल्याकडे शिकायला येतात, काय चालू आहे, त्यांच्याकडे कोण गेलं, कोण उतरलं, हे सगळं गरजेचं आहे. पण आता काय झालं, भाडेकरू हा सुद्धा एक रोजगार झालेला आहे. बरेच घरमालक तिथे राहतच नाही. घरमालक मुंबई, पुणे किंवा फॉरेनमध्ये अशा भागामध्ये राहतात. घरमालक वेगळाच कुठेतरी राहतो, त्याच्यामुळे त्या भाडेकरूवर आणि त्यांच्याकडे येण्यावर सुद्धा कोणाचा अंकुश राहत नाही. तर सगळेच घटक त्याच्यावर जबाबदार आहे असं मला वाटतं.
आपलं याच्यावर काय म्हणणं आहे की आज ज्या प्रकारे दामिनी पथक झालं होतं आणि आपण एक वेगळ्या पोलीस स्टेशनची मागणी केलेली आहे, परंतु जे महिला ठाणेदार आहे किंवा महिला ज्या अधिकारी सुद्धा आहेत, संवेदनशील या या क्षेत्रामध्ये त्यांना काम करण्याची उत्सुकता नाही, त्यांना असं वाटते कोणतं खातं आम्हाला दिलं. तुम्हाला अनुभव काय आहे?
<laughs> आता मला तर चाळीस वर्ष झालं त्या महिला सुरक्षा समितीची सदस्य अ, म्हणून काम करायला. पण पूर्वी नियमित बैठका व्हायच्या, मीटिंग व्हायच्या, आम्हाला मुद्दे विचारायला लावायचे, त्या मुद्द्यावर दखल घ्यायची, कारवाई सुद्धा केल्या जायची.
आता तर वर्षानुवर्ष महिला सेलच्या मीटिंगच होत नाही. कुठेतरी शांतता समितीची, दक्षता समितीची होतात तीन चार महिन्यातून. सण तेव्हार आले की त्याच्यामध्ये आपण या पोलीस स्टेशनला आमची मागणी आहे स्वतंत्र तुम्ही, तर आम्हाला मान्य आहे की त्यांच्याकडे कामाचा भरपूर लोड आहे, पण नाही दोन महिन्यातून तीन महिन्यातून एखादी मीटिंग घ्या, महिला सेलची मीटिंग घ्या, असं वगैरे काही होत नाही. पेट्रोलिंग करा तुम्ही. तर ज्या जी संवेदनशीलता पाहिजे त्या गांभीर्याने ती संवेदनशीलता नाही आहे. <laughs> तुम्ही जे म्हणता तेही खरं आहे की तो टेबल घ्यायला पुरुष काय महिला सुद्धा उत्सुक नाही आहे.
महिलांची आता जी सुरक्षितता आहे इथे, आता ती ग्रामीण क्षेत्रामध्ये येणाऱ्या मुली आहेत, ते इथे राहतात, त्याच्यावर काय घटना होते, कोण त्यांना छेडछाड करते, कोण त्यांचं शोषण होते, तक्रार पेट्या लावल्या परंतु कधी उघडला जात नाही, काय म्हणणार?
तर कॉलेजमध्ये तक्रार पेट आहे, पोलीस स्टेशनला तक्रार पेट आहे. आम्ही तक्रार पेटीमध्ये सांगतोय की आमचं नाव गोपनीय ठेवा, परंतु तरी सुद्धा ज्यांच्यापर्यंत ज्यांच्या संदर्भात ती तक्रार केली तिथपर्यंत ती बरोबर हेच जाते. आणि काय पोलीस स्टेशनचा जो कारभार आहे तो सतराबाई खटला आहे. ठाणेदार वेगळा असतो, स्टेशन डायरी अंमलदार वेगळा असतो, केसचा तपास करणारा वेगळा असतो. बायकांना तेवढं ज्ञान नसतं ना की माझी केस कोणाकडे आहे, तपास अधिकारी कोण आहे, याचं काही ज्ञान नसतं. खूप आहे, महिला बालकल्याणचे महिला सेल आहे, कॉर्पोरेशनचे महिला सेल आहे, संस्थांचे महिला सेल आहे, ज्या फंड भेटतात त्यांचे महिला सेल आहे, डफरीनला स्वतंत्र स्टे होम आहे. आहे खूप आहे, पण सगळं कागदावर आहे. बायकांना ज्या तात्काळ त्यांनी गरज मदत मिळायला पाहिजे ती मिळत नाही. आणि दोन्ही बाजूनी अज्ञान आहे, पीडित महिलांकडून पण आहे आणि शासन स्तरावर पण सुद्धा खूप अज्ञान आहे. बऱ्याच महिलांना तर आपली हद्द कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे ते माहित नाही. आता हद्द समाप्त, हद्द सुरू, ह्या पण मला वाटते राजापेठच्या आणि अशा मेन रोडवरच्याच आहे. बऱ्याच ठिकाणी तर ते पण माहित नाही. आणि शहराचा एवढा मोठ्या प्रमाणावर विस्तार झालेला आहे, त्या मानाने पोलीस स्टेशन पण खूप कमी आहे आणि पोलीस चौक्या तर पूर्ण निष्क्रिय आहे, पूर्ण मृत अवस्थेत पडलेल्या आहे पोलीस चौक्या.
आपल्याला शेवटचा प्रश्न, आपल्याला असं वाटते काही मुली ज्या आहेत म्हणजे त्यांना काही मादक द्रव्याच्या सवयी सुद्धा लावण्याचे काहीतरी घटना झाल्या आहेत, हे तुमच्याकडे तक्रारी आल्या आहेत?
आहे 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 सामाजिक कार्यकर्ते म्हणून आमच्याकडे आम्ही जेव्हा व्यसनमुक्तीवर काम करायचं, पुरुषांच्या व्यसनाबरोबरच महिलांच्या व्यसनांचा मुद्दा हा आहे, तोही आमच्याकडे आहेच. दोन्ही बाजूने, एक स्त्रीवादी लेखिका म्हणून आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही पहिले फिमेल सेक्स वर्करवर काम करायचो, आता मेल सेक्स वर्करचे पण तेवढेच प्रश्न आहे. मुंबई पुण्याचं पूर्ण फॅड आपल्या अमरावतीपर्यंत येऊन पोचलेलं आहे. पण काय होतं सर की आपण अध्यात्म, पर्यावरण, राजकारण, सिनेसृष्टी या सगळ्यावर मनसोक्त गप्पा करतो, पण जिथे सेक्स सारखा विषय येतो, लैंगिकतेचा विषय येतो, तेव्हा मात्र आपण मनमोकळेपणाने बोलत नाही. आणि सगळा दोष मीडियाला, मोबाईलला देऊन नाही चालणार ना. कुठेतरी सगळ्यांनी, समाज, पालक, शासन, सामाजिक कार्यकर्ते, प्रशासकीय विभाग, सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. लोकशाही दिवस आहे आज. लोकशाही दिवसामध्ये महिला जातच नाही, कारण लोकशाही दिवसाची प्रक्रिया तेवढीच किचकट आहे. तुम्ही अगोदर इथे टाका, मग तिथे टाका, मग आमच्याकडे करा. तुमच्याकडे मॅन पॉवर आहे ना, तुम्ही नाचवा ना आमचा कागद, आम्हाला कशाला नाचवता तुम्ही सतरा ठिकाणी. त्याचं काम चालू आहे, जिथे त्यांना पर्सेंटेज भेटते अशा बांधकामाचे मुद्दे ठेवतात ते. महिलांचे प्रश्न कुठे ठेवतात? समाजही तेवढा दोषी आहे. बाईला नवरा झोडपतो, कोणीच मदत जात नाही, त्याला अंदर टाका, दहा लोक जमानत घ्यायला जातात. सगळ्याच प्रश्नांनी आहे. पण तरी मला असं वाटतं की समाज माझ्यासाठी काय करतो, शासन माझ्यासाठी काय करते, याही पेक्षा मी स्वतःसाठी काय करू शकते, स्वतःपुरतं साक्षर होणं अधिक महत्वाचं आहे.